या देशाला योग्य रस्ता दाखवण्याच्या संबंधीचं सामान्य माणसाचा अधिकार जतन करण्याच्यासाठी एक प्रभावी यंत्रणा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या सगळ्यांच्या समोर घटनेच्या मार्फत, संविधानाच्या मार्फत दिली. आज ते संविधानाला धक्का देणं, त्याच्यावर बदल करणं, त्याच्यात दुरुस्ती करणं आणि सामान्य माणसाचा अधिकार जो आहे तो काढून घेणार, त्याच्यातून मोदींना अधिक अधिक अधिकार देणार, या प्रकारची भूमिका सत्ताधारी पक्षाचे आजचे पार्लमेंटमधले लोक मानतात. मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की काय वाटेल त्या फरक सहन करू, पण बाबासाहेबांनी दिलेली घटना तिला हात लावण्याचा प्रयत्न जर केला तर सर्व हिंदुस्थान उठेल आणि त्या सरकारला एक प्रकारची अक्कल शिकवण्याचं राहणार नाही.